माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे यांच्या वाढदिवसाचा सोहळा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत नाशिक पश्चिम मतदारसंघातील सिडको येथील भोळे मंगल कार्यालयात उत्साहात पार पडला. प्रथमतः डॉक्टर अपूर्व हिरे यांचे ढोल ताशाच्या गजरात स्वागत करत महिलांनी त्यांचे औक्षण केले.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, नाद घुमू दे.
व्यासपीठावर यावेळी माजी नगरसेविका शीला भागवत, सामाजिक कार्यकर्ते तुळशीराम भागवत, युवा नेते तुषार भागवत यांनी माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे यांना फेटा बांधून तसेच भव्य पुष्पहार घालून सत्कार करीत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. डॉक्टर अपूर्व हिरेंना शुभेच्छा देण्यासाठी आतुरतेने नाशिक पश्चिम मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, मतदार, महिला तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. या दिमाखदार सोहळ्यात सर्वप्रथम डॉक्टर अपूर्व हिरे यांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळी डॉक्टर योगिता हिरे उपस्थित होत्या. त्यांनी डॉक्टर हिरेंना केक भरवून वाढदिवस साजरा केला. यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी पुष्पगुच्छ तसेच शाल श्रीफळ देऊन डॉक्टर हिरेंचे अभिष्ट चिंतन करण्यासह भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
यावेळी आमदार हिरामण खोसकर यांनी डॉक्टर अपूर्व हिरेंना शुभेच्छा दिल्या.
खरोखर या ठिकाणी तरुण कार्यकर्ते भाऊंनी अतिशय तळागाळात सांभाळलेले, जनसमुदाय उभा केलेला आहे. जी काही भाऊची अपेक्षा या वाढदिवसानिमित्ताने शंभर टक्के जर कार्यकर्ता समुदाय बघितला तर येणाऱ्या विधानसभेमध्ये शंभर टक्के पश्चिम भागाचे आमदार ते होतील ही अशी मला सुद्धा अपेक्षा आहे. आपण नाही का, आपण कार्यकर्ते करते या ठिकाणी सगळं जात फक्त तरुणाईवर आहे आणि भाऊ आणि मी विधानसभेमध्ये संघ शेजारी बसू अशी अपेक्षा करतो. थांबतो.
यावेळी हजारो महिला पुरुष हितचिंतकांनी डॉक्टर हिरे यांचे अभिष्टचिंतन करून त्यांना भावी आयुष्यासाठी सुखद क्षणांच्या कामना व्यक्त केल्या. यावेळी जिल्हा बँक माजी संचालक राजेंद्र ढोकळे यांनीही माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
अपूर्व भाऊंना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त सुयश चिंतण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे कार्यकर्ते उपस्थित झालेले, सगळे सहकारी उपस्थित आहोत. भाऊंचं कार्य हे सगळ्या लोकांना माहिती आहे. अत्यंत लोकप्रिय असं नेतृत्व म्हणून अपूर्व हिरेंचं नाव आहे. त्यांच्या कुटुंबाला राजकीय असा मोठा वारसा आहे आणि आजोबापासून पंजोबांपर्यंत सर्वांनीच त्या ठिकाणी या महाराष्ट्राची, या देशाची सेवा केलेली आहे. आणि आज त्यांना राजकीय या सगळ्या परिस्थितीमधून मार्गक्रमण करत असताना हा वाढदिवस त्यांना निश्चितपणे लाभदायक होणार आहे. मागच्या वेळेला त्यांची राजकीय संधी या ठिकाणी गेलेली आहे. मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो की या वेळेला ती संधी त्यांना चांगल्या ठिकाणी प्राप्त होऊ दे, ते या भागाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी त्यांना विधानसभेत पाठवा अशीच आई जगदंबेची प्रार्थना करून त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा चिंततो.
परिसरातील नागरिकांनी डॉक्टर हिरे यांना पश्चिम विधानसभा मतदारसंघातील उमेदवारीसाठी आणि निवडणूक लढवण्यासाठी तसेच भावी वाटचालीसाठी सुयश चिंतले तसेच डॉक्टर अपूर्व हिरे यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले.
निश्चित मागच्याही वेळेला मी विधानसभेला उमेदवारी केली होती आणि आपल्याला कल्पना अतिशय निसटत्या मतांच्या फरकाने आपल्याला पराभव पत्करावा लागला होता. परंतु यावेळी कार्यकर्त्यांची पुन्हा इच्छा आहे, सगळे कार्यकर्ते अतिशय जोशात आहेत आणि जो चार पाच हजार मतांचा फरक मागच्या वेळी राहिला तो यावेळी निश्चित कव्हर करता येईल अशी खात्री आहे. आणि त्यामुळं अजितदादांच्या नेतृत्वावर आमचा विश शंभर टक्के विश्वास आहे आणि त्यामुळं महायुतीच्या वतीनं आम्ही अधिकृत उमेदवार असीन आणि या ठिकाणून निवडणूक करण्याचा माझा मानस आहे आणि अजितदादा मला नक्की संधी देतील याची मला खात्री आहे.
या अभिष्टचिंतन सोहळ्यास ॲडव्होकेट नितीन ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाशिक पश्चिम विधानसभा अध्यक्ष तुळशीराम भागवत, माजी नगरसेविका शीला भागवत, मदन जमदडे, विशाल ढोके, तुषार भागवत, अंकुश वराडे, भास्कर साळुंके, मुरलीधर भांबरे, संतोष सोनपसारे, अनिता भांबरे, ललिता देवरे, मधुकर पगार, संजय मोरे, तुषार साळुंके, संजय जगताप, बी एल श्रीवास्तव, प्रभाकर शिंदे, सुनील जगताप, स्मिता चौधरी, मीनाक्षी गायकवाड, लता चौधरी, संगीता सावंत यांसह नाशिक पश्चिम मतदारसंघातील सिडको सातपूर आनंदवली यांसह परिसरातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महात्मा गांधी विद्या मंदिर तसेच आदिवासी सेवा समितीचे सर्व पदाधिकारी, प्राचार्य, विभाग प्रमुख, प्राध्यापक वृंद, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.